नमस्कार नमस्कार एकनाथ दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. मी फोनपे वापरत नाही, मला ते नको वाटतं. तर फोनपेचं काही नसतं दादा, ते मेंबरशिप जर घ्यायची ना तर फक्त माझ्या दोन्ही मुलांना फोनला फोनपे आहे. तर फोनपेचं काही नसतं दादा, ते फक्त 29 रुपयाची जी आपली मेंबरशिप असते ना, ते फोनपेचं काही नसतं एवढं त्याचं. फोनपे नाही लागत मेंबरशिप घ्यायला. तुलसीराम दादा, तुलसीदास दादा, एकनाथ दादा, काय चालू आहे मग बाकी? झाला का चहा पाणी? बच्चे कंपनी आली की नाही मग शाळेमधून? तर त्याला आहे ना फोनपेची गरज नाही राहत तुलसीदास दादा. त्या अकाउंटमधून जात असते, फोनपे नाही करावं लागत ते. ते महिन्याला फक्त आपले 20 रुपये जाते. गव्हाला शेवटचे पाणी चालू आहे. हो का? बच्चे कंपनी बरी का मग एकनाथ दादा? सर्व बरे आहेत. हो का? मग खुडे नाही चालू झाले का अजून बागाचे? कारण आता बऱ्यापैकी ढाळल्यासारखे झाले, खुडे भरपूर चालू आहे. बोला पटपट, शेवटचे 5 मिनिट फक्त, कारण जास्त लाईट गेली, जास्त वेळ काय लाईव्ह घेणार नाही मी.
29 रुपये दाखवत आहे पण केल्या जात नाही. त्याच्यावर सेव्ह करा ना 29 रुपयावर तुलसीदास दादा. त्याच्यावर सेव्ह केलं की लगेच जॉईंट होतं, त्याला काही दुसरं काही नाही लागत. फक्त त्याच्यावरती 29 रुपयावर टॅप केला का लगेच येऊन जातं. सिद्धार्थ हे नाव दाजीचं आहे. <laughs> नाही नाही, दाजीचं नाही आहे ते, भाच्याचं नाव आहे तुमच्या भाच्याचं. तुलसीदास दादा, तुमच्या भाच्याचं नाव आहे ते, दाजीचं नाही आहे. ते 29 रुपयाचा ऑप्शन आहे ना सिल्वर, त्याच्यावरच क्लिक करा, बरोबर त्याच्यावरती जॉईंट होऊन जातं, त्याला काही दुसरं काही नाही लागत. बोला पटपट कमेंट करा सर्वांनी, 5 मिनिटं फक्त, कारण काही जास्त मेंबर नसल्यावर लाईव्ह पण नाही चालत. ते सिल्वर बटन तरी होत नाही. असं तर नाही व्हायला पाहिजे, कारण आता अगोदरची घेतलेली नाही एक दोन मेंबरनी, तर 29 रुपयावर दाबलं की लगेच मेंबरशिप होऊन जाते. तुमची का बरं होत नाही काय माहिती.
सामील व्हा बटनावर क्लिक केलं का सामील व्हा मध्ये येतं बघा 29 रुपये, त्याच्या खाली ऑप्शन आहे, पण शक्यतो 29चीच चालती. आपल्या फोनमध्ये बॅलन्स असणे गरजेचे आहे का? मी फक्त 299 महिना रिचार्ज करतो. फोनमध्ये नाही लागत तुलसीदास दादा, आपल्या अकाउंटला असले ना, म्हणजे 200-300 रुपये जरी असले ना अकाउंटला तरी पण चालतं ते. फोनमध्ये नाही लागत त्याला बॅलन्स, आपल्या अकाउंटला लागत असतो. म्हणजे 200-300 रुपये असला ना आपल्या अकाउंटला तरी पण जमतं ते. बोला पटपट, 4 मेंबर वरती, सर्वांनी कमेंट करा फास्ट. तुमचं काय चाललंय काम? काहीच नाही बघा, वालाच्या शेंगा तोडायच्या, कांद्यांवरती पाणी भरायचं कांद्यांना, आणि जनावरांचंच चारा पाणी. तर वाल चालू आहे बरं का एकनाथ दादा आपला अजून थोडासा, म्हणजे आता शेवट आहे पण निघतो 4-5 किलो. बापरे, किती दिवसापासून, एक वर्षभर चालतो एकनाथ दादा. एकदा जर लावला ना तर वर्षभर फुल चालतो तो. पण या वर्षी कसं पावसामुळे थोडा खराब झाला होता ना, तर त्याच्यामुळे जास्त दिवस नाही चालला, नाही तर पूर्ण उन्हाळाभर चालतो तो एकदा लावला तर. आता कोणत्या वेलीची लागवड केली जाते? तर आता सांगता नाही येणार बरं का. आमच्या टमाट्या केव्हा संपल्या. हा, तुमच्या टमाट्या आणि आमचा वाल संगत चालू झालेला होता. मग टमाट्यांचा असंच असं मग दिवस थोडा असून टमाट्यांचा पण नाही. हा एकदा जर लावला ना त्याला खत लिक्विड जर असले ना तर वर्षभर चालतो मग.
आता कोणत्या वेलीची लागवड केली जाते? तर उन्हाळ्यात नाही सांगते, टरबूज लावते ना वाटतं उन्हाळ्यामध्ये, कलिंगड. शक्यतो आता उन्हाळ्यामध्ये नाही आम्ही जास्त वेलवर्गीय फळं घेते, फक्त हेच राहतं आपलं मक्का पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात कांदे, दोनच पिकं असतात. पावसाळ्यात मक्का आणि उन्हाळ्यात कांदे. बोला पटपट. 6 मेंबर आहे आणि कमेंट फक्त एकच चालू आहे, तर सर्वांनी कमेंट करा फास्ट. फक्त 5च मिनिटं लाईव्ह आहे आपली, तर फास्ट कमेंट करा सर्वांनी. ठीक आहे, त्या सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असाच सपोर्ट करा, व्हिडिओ बघा, कमेंट करा. मी म्हणत आहे आपण कोणत्या वेलीची लागवड केली आहे शेतामध्ये दिसत आहे? वालवड आहे, वालवड. वाल माहिती का तुलसीदास दादा? वालवड शेंगांचा एक प्रकार आहे तो वालवड. त्याला काही ठिकाणी ना घेवडा पण म्हणते वाटतं. ऊन आहे का? हो भरपूर. सकाळी 10 वाजताच इतकं ऊन लागतं, दुपारात तर विचारायचंच नाही, एवढं ऊन असतं. आता कांद्याला भरपूर भाव आहे. हो चालू आहे 2.5-3 पर्यंत. मग कुठपर्यंत राहतं काही सांगता येत नाही बरं का, पण सध्या चालू आहे 2.5-3, 2.5-3 हजार रुपये क्विंटल. आमच्याकडे क्विंटलचा भाव असतो. 5 मेंबरवरती फक्त शेवटच्या 5 कमेंट करा सर्वांनी फास्ट, कारण लाईव्ह बंद करायची मग मला पण. राहू द्या भाऊ, आमचे येतील 8 दिवसात. हो आमचे पण येतील बरं का, म्हणजे अजून एक पाणी बाकी आहे, म्हणजे 15 दिवस लागतीलच, 8 पण नाही लागणार, म्हणजे 15 दिवसात येतीलच अजून. अजून एक पाणी बाकी, एक पाणी झालं का मग चालूच होऊन जातील.
आमचे लालचे आहे, आमचे पण तेच आहे, लालचेच आहे. आता नवीन लागवड केली आहे का? नवीन लागवड नाही दादा, जुनीच आहे. मागच्या वर्षी केलेली लागवड आहे ती, नवीन नाही केली आता, मागच्या वर्षीचीच आहे. आमचे पण लालचेच आहे एकनाथ दादा. कांद्याला यावर्षी भाव राहील असं वाटतं, काहीच सांगता येत नाही. राहिला तर राहू पण शकतो किंवा मग नाही सांगता येत. एकदा आवक वाढली की ॲटोमॅटिक भाव कमी होऊन जाते. जोपर्यंत आवक कमी आहे ना, आता हे लाल कांदे एकदा निघायला सुरुवात झाली ना, बरोबर भाव कमी होऊन जातील. आवक वाढली का कांदा कमी होऊन जातो. 15 मार्चपर्यंत चालू राहू शकतात. हो, मार्चपर्यंत असतातच, 15 मार्चपर्यंत. आज मी गावातील एका लग्नाला 20 किलोमीटर अंतरावर गेलो होतो. हो का? आज खूप दाट लग्न होते बरं का, तारीख होती आज भरपूर दाट लग्नाची. काय मेनू होता मग लग्नात तुलसीदास दादा? ठीक आहे, तर चला मग करते मी लाईव्ह बंद, कारण कमेंट काही नाही आहे आता. कमेंट नसलं की रिकामं नेट वाया जातं. Okay bye. Okay.